मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ना शिवम गेलाय पार्किंग गाडी लावायला. तिथं गाडी लावायला जागा तर काय अशी नाही आहे बरं का, पण गेल्या वेळेस आम्ही इथं आलो होतो तर आमच्या गाडीला टोचन लावलं होतं. त्यामुळे आता ठरवलं की व्यवस्थित पार्किंग वगैरे करायची ना. आम्ही टू व्हीलरवर आल्यामुळं तर काही विषयच नाही. गेलाय शिवम पार्किंगला लावायला गाडी. तर आम्ही कुठं आलेलो आहे दिसेल तुम्हाला पुढे, तर ब्लॉगला कंटिन्यू राहा. किती पैसे घेतले पार्किंगला? मग पार्किंगलाच लावली का? पण मी आलेलो आहे इस्कॉन टेम्पलला. खूप छान असं वातावरण आहे इथलं, खूप गर्दी पण आहे. आज नवीन वर्ष आहे म्हणून आम्ही काय पार्टी बिटी केली नाही, काय नाही नवीन वर्षाची. मग नवीन वर्ष आहे म्हणून देवाच्या आशीर्वादाने व्हावी सुरुवात म्हणून शिवमला घेऊन आले मी, तो मला घेऊन आला. चला तर इथं ती पाठीमागं भगवद्गीतेची ग्रंथ तुला होत होती, त्या बाळाची वाढदिवस होता म्हणून. आणि त्यांनी खूप छान असं म्हणजे त्याच्या बाळाच्या उदंड आयुष्यासाठी खूप छान असं प्रवचन कीर्तन सांगितलं असं म्हटलं तरी आपण चालेल. हे सुंदर असं मंदिर आहे, खूप गर्दी होती आज, पण इथं गेल्यावर दर्शन अगदी सुंदर असं होतं आणि इथल्या वातावरणातून निघावंसंच वाटत नाही. 9:30ला गेलो होतो आम्ही, 12 वाजले तरी आम्हाला घरी यावंसं वाटत नव्हतं, पण 12:15ला मंदिर बंद होतं, त्यामुळं 11:45 वाजता आम्ही तिथून निघालो. त्यानंतर वेळ नाही लागला अजिबात दर्शन घ्यायला, पण इतकं बघण्यासारखं आहे ना की वर छोटे छोटे चित्र जे आहेत सगळे घेतलेली, सगळ्या कृष्णाच्या लीला आहेत तिथं वरती. अगदी वृंदावनला गेल्यासारखं वाटलं. परत एकदा वृंदावनला जायची इच्छा आहे. मग शिवमने नंतर नैवेद्य म्हणजे थाळी आणली देवाच्या पूजेची, आणि पूजेची थाळी अजून आणून आम्ही आतमध्ये गेलो. म्हटलं नवीन वर्ष आहे आणि जे काय आहे ते शिवमसाठीच आहे, त्यामुळं मग शिवम नको म्हणत होता, मग मी ठीक आहे जाऊ दे म्हणून नको म्हणून. पण नंतर मग आम्ही शिवमच्या पूजा दिली त्यांना. आणि ह्या लोकांचं एवढं इस्कॉनवाल्यांचं आणि वृंदावनवाल्या लोकांचं इतकं वैशिष्ट्य आहे की यांचं बोलणं वगैरे इतकं छान आहे की विचारूच नका. मग नंतर शिवमने तिथं थोडंसं त्याचं जपमाळ केली आणि त्याच्या हट्टापायी जावं लागते. खरं तर असं वाटतं की शिवममुळं मला कुठेतरी जायला भेटते, कामातून माझा वेळ काढायला भेटतोय आणि तो देवाकडंच म्हणजे देवाच्या तिकडं जायला त्याचा हट्ट आहे, हेही तितकीच चांगली गोष्ट आहे.
बरोबर आहे की नाही? इतकं छान, इतकं तिथलं वातावरण आणि इतकं ते सगळं जे आहे ना भगवद्गीतेतलं सार, अजून श्रीकृष्णाच्या लीला, ते सगळं इतकं सुंदर आहे की अवर्णनीय, शब्द नाही आहेत सांगायला, इतकं सुंदर आहे. तुम्ही कधी गेला नसेल तर नक्की एकदा जाऊन या.
आताच दर्शन घेतलंय आम्ही. आता आम्ही बाहेर आलो. खरंच छान वाटतं इथं.
त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आल्याच्या नंतर आम्ही तिथं एक आर्ट गॅलरी असं ना, आर्ट गॅलरी नाही म्हणता येणार,
शिवमच्या आग्रह असतो आम्ही इथं आलेलो आहे. आता त्यांना इथं आहे कालिया मर्दनचा जो देखावा आहे ना, तो इथे आहे.
नाही इस्कॉन गिफ्ट्स म्हणून आहे.
आवाज येतोय का? नाही आला तर मी परत व्हॉइस ओव्हर करेल.
तिथं भरपूर साऱ्या गिफ्ट्स मिळतात, देवाचे आभूषण, अजून लय काय काय तिथं आहे. ते घेऊन ना तिथं आम्ही अगरबत्ती घेतली, धूप घेतला आणि तिथून आम्ही निघालो. इथं आहे प्रसादाचं, मग इथं प्रसाद घेतला शिवमने आणि मी. आणि मी काही खाल्ला नाही, मी थोडासाच खाल्ला. आणि त्यानंतर मग आम्ही दोघंजणं मिळून, इथं भरपूर सारी गर्दी होती. राधे राधे बोलो, राधे कृष्ण बोलो, हरे कृष्ण बोलो, हरे कृष्ण बोलो, हे काका असं म्हणत होते. माझ्यासमोरची जी मुलगी आहे ना ती बोललीच नाही, तर ते काका बोलते तुझा तू तुम्हारे मुख में क्या बोलते वजन हो रहा है क्या हरे कृष्ण बोलने में. तर मी तर बोलते चला तर आता आपण जाऊयात घरी. तर घरी आलो, ब्लॉग आता इथून पुढं कंटिन्यू करते. घरी आलो, घरी आल्याच्यानंतर पहिलं कानातलं लय बळबळ करत होतं, ते कानातलं काढलं, गळ्यातलं काढून ठेवलं आणि त्यानंतर जरा जेवण केलं, भाकरी बनवली, आम्ही दोघं मिळून जेवलो. आता तो गेला गेमला आणि मी बसलेले आहे घरामध्ये. आता म्हटलं बाकीचं काम आवरावं. आज अजिबात शिलाईचं काहीच काम केलेलं नाही, अजिबात म्हणजे अजिबातच काहीच काम केलेलं नाही शिलाईचं. मला भरपूर काम आहे शिलाईचं, माझ्याकडे 2 बॅगा भरून काम आहे शिलाईचं. त्यात माझे स्वतःचे 2 ब्लाऊज आहेत आणि त्यानंतर स्वतःचे 2 ब्लाऊज असून पण कस्टमरचं पण बरंचसं काम आहे. पण आता सध्याला तर मी ते करणार नाही. आता तुम्हाला मी दाखवते, मी म्हणजे वृंदावन का माझ्या तोंडात येत असेल ना त्या परमेश्वरालाच माहिती आहे. त्याला परत मला वृंदावनला न्यायचं आहे वाटतं, त्यासाठी सारखं वृंदावनचं नाव माझ्या तोंडात येते. तर इथं ठेवलं ना जरा छान दिसतो मोबाईल बरं का, आणि मी पण छान दिसते. तर त्यानंतर तिथं ना पहिलं नव्हतं बरं का वृंदावन म्हणजे त्या इस्कॉन टेम्पलला असं काही, पण आता आज मला असं वाटलं की काहीतरी द्यायला पाहिजे म्हणून मग तिथं प्रसाद घेतला, आरतीची थाली घेतली, त्यात फुलं होती, फळं होती 2 आणि असं बरंच काय काय होतं. ते शिवमच्या हातून पूजा केली, त्यांनी एक दोरा दिला शिवमच्या गळ्यामध्ये घालायला, पण ते दोरा शिवमने घातलेला नाही, आज संध्याकाळी मी त्यालाच घालेल. त्यानंतर तिथं एक शॉप होतं, त्या शॉपमधून आम्ही हे आणले, मुलतानी मिट्टी आणली शिवमनी लावायला त्यालाच. मी म्हटलं चल मी पण लावून बघेल, कारण माझ्या चेहऱ्यावरचं बरेच दिवस झालं हे मी मला काही ते जायफळ वगैरे लावणंच होय नाही. इस्कॉनमधून 25-25 रुपयाला आणलेली आहे ही, आणि त्याला हे खूप आवडलं. केली कंदममधून अगरबत्ती आणली.
शिवमनीच घेतली ही. ही अगरबत्ती 60 रुपयाची आहे. आणि हा प्रसाद जो आहे तो नारळ आणि हा एक मोसंबी आहे आणि 2 केळी आहेत. हा प्रसाद तिथून मिळालेला आहे. आता शिवम आल्यावर ह्या गोष्टी ठेवेल नीट, मंदिरापाशी सांभाळून ठेवतो तो. त्यानंतर आता सांगायचं म्हटलं ना, शिवमच्या पप्पाला सकाळी खूप काम होतं, त्यामुळे ते काय आले नाहीत. पण मग मी गेले माझ्या मुलाच्या आवडीसाठी. खूप रडला शिवम, काय माहीत त्याला तिथं गेल्यावर काय झालं, रडायला येत होतं खूप त्याला. माझं एवढंच मागणं आहे देवाला की त्याचं देवावर जे असलेलं हे प्रेम आहे ना ते कायम राहावं आणि सगळ्या वाईट गोष्टीपासून शिवम लांब राहावा. जे लहानपणी खूप खोड्या केलेल्या आहेत शिवमनी, आम्ही खूप ऐकून घेतलेलं आहे गुण लोकांचं, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप ऐकून घेतलं लोकांचं की एकच अपत्य आम्हाला. आणि लहानपणी तो अतिशय अतिशोक्ती खोड्या करायचा, त्यामुळं त्याच्याबद्दल निगेटिव्ह कमेंट्स खूप लोकांनी केलेले आहेत. लोक कशाला करतील व आपलेच म्हणले तरी चालतील, आप केलेले आहेत. तो फक्त सगळ्या वाईट गोष्टींपासून तो लांब राहावा आणि श्रीकृष्णाचं त्या श्रीकृष्णाचा आशीर्वाद कायम त्याच्या डोक्यावर राहावा, हीच माझी आज एक आई म्हणून भगवान परमात्म्याला माझी विनंती आहे की माझ्या शिवमवर त्याचा आशीर्वाद कायम राहावा. आणि शिवमनी आजपर्यंत मी जेवढं काय काही चांगलं कर्म केले ना, ते सगळ्या चांगल्या कर्माचं फळ फक्त माझ्या शिवमला मिळावं, अशी माझी इच्छा आहे. की सगळं आमचं ठीक आहे हो, आमची लाईफ म्हणजे ठीक आहे, ठीक आहे. आता ह्यांचेही इतकं प्रबळ काहीच नव्हतं, माझंही तसंच माहेरचं, त्यांचंही तसंच आईवडील. त्यामुळे आम्ही आत्तापर्यंत जे लाईफ गेलं ना आमचं, ते असं कष्ट करत पण सुखात गेलं. तसं याचं आताची मुलं कष्ट नाहीत करणार, ऑब्वियसली नाहीच करणार, तोही नाही करणार, कोणाचीच नाहीत करणार इतकं कष्ट. त्याचं आयुष्य असंच छान सुंदर जावं, कुठलीच वाईट गोष्ट त्याला त्याला अशी टच पण करू नये वाईट गोष्टीपासून, सगळ्यात वाईट गोष्टींपासून लांब राहावं. ज्यावेळेस तो अशी माळ जपतो ना, मला कधी कधी असं वाटतं की खूप खूप भारी वाटतं आतून मला की त्याने माळ जपायला लागल्यावर. आणि तो आकस्मिक म्हणजे कधी त्याच्यामध्ये तो गेला ना, मला कळलंच नाही की त्याला कधी हे वेड लागलं, मलाच कळलं नाही. पण हे जे वेड त्याला लागले ना, ते त्याला मी म्हणे ह्याची दानं देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईल आवडी हेची माझी सर्व जोडी. हे माझ्या बाबतीत नाही ना झालं तरी शिवमच्या बाबतीत राहावं. शिवमला कधीच देवाचा विसर नाही पडावा, कायम त्यांनी देवाच्या सानिध्यात राहावं. आणि शेवटी आपल्याला त्यापाशी जायचं ना हो सगळे. ते बघा मेल्यावर सगळेजण येतात, फक्त मैतीला सोबत येतात बाकीचे लोक सगळे. प्रत्येकाच्या डोक्यात आपले आपले विचार असतात की मला घरी जाऊन हे करायचं आहे, माझी मुलं घरी आहेत, माझं असं आहे, माझं तसं आहे. प्रत्येक आपल्या आपल्या टेन्शनमध्ये असतं. स्मशानात गेलं तरी सगळ्यांना आपल्या आपल्याच टेन्शन असतात.
पण तो सगळेजण सगळ्यांना सोडून म्हणजे त्या प्रेत आत्म्याला सोडून जातात, पण सोबत असतो तो परमेश्वर असतो. मग आत्मा शरीर, आत्मा तर अमर आहे, पण शरीर बोलताना बोलत असेल ना देवाला, देवा मी तुझं नाव कधीच घेतलं नाही, पण तू सगळे आज माझ्या माझ्या म्हणणारे मला सोडून गेले, पण तू आहेस ना माझ्यापाशी. म्हणून परमेश्वराचं नाव जे आहे ना त्याच्या आणि माझ्या मुखात कायम असावं आणि त्याला जास्त देवानी सगळ्या वाईट गोष्टीपासून लांब ठेवावं. आई म्हणून माझी एवढीच एक अपेक्षा आणि एक इच्छा आणि एक देवाकडं मागणं. चला तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांचं आयुष्य आनंदाने उजळून जावं. तुम्हाला दुःखाची एक एक अशी एक काय म्हणतात लवलेशसुद्धा तुमच्या आयुष्यात नसावं दुःखाचं, फक्त आणि फक्त सुख तुम्हाला लागावं, हेच माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. राम राम, जय संताजी.